दलित, वंचित, कष्टकरी समाजाचे प्रेरणास्थान असलेले लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त नांदूर गावात सामाजिक सलोखा जपत विविध उपक्रमांनी ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यात विशेष प्रसंगी गावातील अंगणवाडीतील बालगोपाळांना वडापाव वाटप करण्यात आले. लहानग्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हसू हेच या उपक्रमाचे यश मानले जात आहे. सदर कार्यक्रमामध्ये पुढील मान्यवर आणि कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग लागला. विजूभाऊ इनाम, राजू अण्णा सोडणार, अण्णा तात्या खरात, सनीभाऊ बारसे, अजय भाऊ खरात, सुनील भाऊ सोडणार, धनंजय भाऊ गोरे, महेंद्र भाऊ शिंदे, राहुल भाऊ जाधव, अनिल भाऊ आगरे, अशोक मामा गिरे, नितीन भाऊ जाधव, बाळूमामा घोडके, प्रवीण भाऊ बोधक, संजूभाऊ थोरात, अमृत थोरात या सर्वांनी एकत्र येत सामाजिक भान जपत अण्णा भाऊ साठे यांच्या कार्याला आदरांजली अर्पण करत बालकांमध्ये आनंदाचा क्षण निर्माण केला. संदीप भाऊ मगर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत नेटकेपणाने पार पडले. सर्वांनी अण्णा भाऊ साठे यांच्या विचारांचे स्मरण करत सामाजिक समतेचा संदेश दिला. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.